शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 8 जुलै 2025, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज आलेले आहे आपण शेतकरी बाजारमध्ये, जो धुळ्याचा शेतकरी बाजार भरतो लागण म्हशींचा, त्या बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. आज लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे चांगला, पण गिऱ्हाईक एवढं खास नाही आहे, एवढा खास बाजार पण भरलेला नाही. तर बघूया आपण कशा पद्धतीच्या या ठिकाणी लागण म्हशी आलेल्या आहेत. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की लागण म्हशी दाखवा, लागण म्हशी दाखवा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये लागण म्हशी दाखवणार आहे तुम्हाला. बघूया आता कशा किमती आहेत, काय क्वालिटी राहणार आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून दर मंगळवारी आपण तुम्हाला दाखवतो लागण म्हशी, काही काही जनलेल्या म्हशी पण दाखवतो. तर आजचा जो एपिसोड होणार आहे तो छान होणार आहे मित्रांनो, पण म्हशी फार कमी आलेल्या आहेत मार्केटमध्ये. बघूया. किती महिन्याची लागण आहे हो?
3.5 महिने लागेल दादा.
3.5 महिन्याची का? बरं, 3.5 महिन्याची लागण आहे मित्रांनो. बघा म्हैस. काय किंमत सांगायला?
त्याची 21.
1.20. बरं, 1,20,000 सांगायची किंमत आहे. काही कमी जास्त करून घेणार व्यवहारात?
करून घेऊ ना यावर मध्ये.
बरं, बघा मित्रांनो, फोन नंबर सांगता का?
या 9665.
9665 20 28 88 30.
88 30. 88 30.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, बघू शकता आपण म्हशीची क्वालिटी कशी आहे. तर 1.20 सांगतायत, कमी जास्त करून घेणार आहेत. सध्या मार्केटमध्ये तेजी आलेली आहे आणि मार्केटमध्ये भाव वाढून गेलेले आहेत मित्रांनो म्हशींचे. तर या गोष्टीची खबरदारी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तीनों लागन है क्या भैया? कितने महीने की लागन है?
ये 6 महीने की और 7.5 महीने की।
ये 6, 7.5 और उधर की 7.5, 7.5, 7.5 महिन्याच्या लागण आणि 6 महिन्याची लागण आहे मित्रांनो.
7.5।
म्हशी बघू शकता, टॉप क्वालिटीचे आहेत. क्या किंमत आहे?
1.10 का भाव।
1.10 का भाव, कोई भी लो 1.10 के. मित्रांनो, 1.10चा भाव आहे, कुठली पण घ्या तुम्ही. 7.5 महिन्याची आणि 6.5 महिन्याची लागण म्हशी तर आपण बघू शकता क्वालिटी तिची. फोन नंबर बताव तो.
932236.
932236.
4738.
4738. मित्रांनो, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी दाखवतो. एकच नंबर टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत लागणमध्ये. बघा, पुढून मागून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो. आज म्हशी कमी आलेले आहेत, त्या हिशोबाने आज व्हिडिओ चांगला बनणार आहे, कारण की गर्दी जास्त राहते, तर व्हिडिओ काढता येत नाही, तर जागा कमी असते मित्रांनो. बघा, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो मी. बघा, जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. चांगला क्वालिटीतल्या म्हशी आहेत, छान आहेत. बघूया आता शेतकरी बाबा, किती महिन्याची लागण आहे हो? 5 महिन्याची लागण आहे का? कोणतं गाव आपलं?
असं आहे का? आणकवाडीचे आहेत का? बरं, काय किंमत मग? 75,000. मागितली कोणी सकाळपासून? कितीपर्यंत? 56,000ला. फोन नंबर सांग मित्रांनो, त्यांच्याजवळ फोन नंबर नाही, ते काही सांगत नाही. किती महिन्याची लागण दादा?
6 महिने.
6 महिन्याची लागण आहे का? बरं, 6 महिन्याची लागण आहे मित्रांनो. खरेदी करायची असेल तर नंबर देतो आपण त्यांच्यावाला, नक्की त्यांना संपर्क करून खरेदी करू शकता. म्हैस मोठ्या मापाची आहे. बघा, तुम्हाला म्हैस संपूर्ण दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. म्हैस एकच नंबर आहे. काय किंमत सांगायला?
90,000.
90,000 रुपये. कमी जास्त करून घेणार त्याच्यात व्यवहारात समोर गिरायकाला तर.
हो ना.
बरं, फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही ना.
ठीक आहे मित्रांनो, त्यांच्याकडे पण नंबर नाही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथं भरपूर म्हशी असतात, स्वतः यावं लागेल. काही लोक नंबर देतात, काही लोक देत नाही, त्यांचा प्रश्न असतो तो. बाबा, किती महिन्याची लागण? 6 महिन्याची लागण का? आणि काय सांगायला किंमत? किंमत किती सांगायला? हां, किंमत 80,000 का? 6 महिन्याची लागण मित्रांनो, 80,000 सांगतायत ते किंमत. फोन नंबर सांगता येईल का? नाही का? बरं, त्यांच्याजवळ पण नंबर नाही मित्रांनो, पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवतोय. बाजार भरलेला आहे, चांगला बाजार असतो मित्रांनो हा. यामध्ये कमी जास्त करून तुम्हाला तुमचा व्यवहार होऊ शकतो. या ठिकाणी जर तुम्ही आले तर लागण म्हशी घ्यायला. बघा म्हशी, तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतोय मी. काही व्यवहार पण चालत आहेत. हे चेकअप केलं जातं मित्रांनो, डॉक्टरकडून चेकअप केलं जातं. जर तुम्ही खरेदी केली तर इथून तुम्ही चेकअप करू शकता. हे चेकअप करायला आलेले म्हशी आहेत बघा.
तिकडे चेक करू ना. इकडे घे, आपल्या तिथे घे. हॅलो.
किती महिन्याची लागण आहे भाऊ?
3 महिने.
3 महिन्याची लागण आहे का? बरं, काय किंमत सांगायला?
1,30,000.
1,30,000. मागितली का कोणी? कितीपर्यंत?
90 75.
90-75पर्यंत मागताय. बघा मित्रांनो, म्हैस मोठ्या मापाची, एकच नंबर क्वालिटीतली म्हैस आहे मित्रांनो. संपूर्ण म्हैस दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. जर खरेदी करायची असेल तर आपण संपर्क करू शकता. छान अशी क्वालिटीतल्या म्हशी आलेल्या आहेत. तर त्यांचे नेहमी दर बाजारला ते इथं म्हशी आणतात मित्रांनो. त्यांच्याकडे मस्त क्वालिटीच्या म्हशी असतात. जर तुम्हाला लागण म्हैस खरेदी करायची असेल तर नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करू शकता आपण. फोन नंबर सांगा बाबा.
8010677833.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो. बघा
लबाड थोडी आहे त्याच्यात.
म्हैस बघा कशी आहे, एकच नंबर म्हैस आहे.
किती किती महिन्याच्या लागण आहेत?
5-5 महिन्याच्या भाऊ.
5-5 महिन्याच्या.
5-5 महिन्याचे.
बरं, 6 दात पाळले का?
6 दात पाळले.
बघा मित्रांनो, 5-5 महिन्याच्या लागण म्हशी आहेत बघा. काय किमती सांगायला? 240. तिघींची, तिघींची 240 सांगताय मित्रांनो. तिघी जर घ्यायचे असतील तर 240च्या भावाने आपण देऊ शकतात. 240मध्ये तिन्ही म्हशी येत आहेत. एक 90च्या मागणी झालेली, 90ची मागणी झालेली मित्रांनो. बघा, एकच नंबर क्वालिटीतल्या म्हशी आहेत. जर तुम्हाला जोरदार क्वालिटी.
3-3 लिटर दूध आहे.
3-3 लिटर दूध आहे का? आता सध्या 3-3 चालू आहे मित्रांनो. बघा म्हशी 3-3 चालू आहेत. 3-3 लिटर दूध देते आता सध्या. फोन नंबर सांगा भाऊ.
किरण गवळी. 93 73 71 33 88.
किरण गवडी 93 73 71 33 88. मित्रांनो, नंबर दिलेला आहे. कुठली म्हैस आवडत असेल तर त्यांना संपर्क आपण करू शकता. मस्त टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे असतात, नेहमी असतात मित्रांनो त्यांच्याकडे. आजच नाही तर नेहमी, केव्हा पण फोन केला तुम्ही तर ते तुम्हाला लागण म्हशी उपलब्ध करून देतील. तर आपण बाजाराच्या दिवशी पण या ठिकाणी येऊ शकता. मंगळवारी बाजार असतो मित्रांनो. तर छान अशा क्वालिटीतल्या म्हशी आलेल्या आहेत. लागण म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण या ठिकाणी येऊ शकतात आणि खरेदी करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, आता बाजार भरायला लागलेला आहे. भरपूर लोक येऊन राहिले म्हशी घेऊन. पण तसं काही बघायला गेलं तर आजचा बाजार मागच्या बाजारापेक्षा कमीच आहे. पण ठीक आहे, जर तुम्हाला लागण म्हशी लागत असतील तर आपण या ठिकाणी येऊ शकतात. भरपूर शेतकरी लोक या ठिकाणी येतात. शेतकऱ्यांकडच्या म्हशींची किमती थोडे कमी असतात, भेटून जाते. किती महिन्याची लागण दादा?
6 महिन्याची.
6 महिन्याची लागण आहे का? काय किंमत सांगायला?
70.
70,000. मागितली का कोणी?
60ची मागते.
60ची मागताय का? बरं, फोन नंबर सांगा.
9850.
9850.
78.
78.
44 77.
44 77.
77.
घ्या बरं, थोडं पुढे घ्या. तर बघा मित्रांनो, म्हैसची क्वालिटी बघा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो मी. बघा, तर कुठलीही म्हैस तुम्हाला आवडत असेल किंवा डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात आणि खरेदी करू शकता मित्रांनो. म्हैस चांगले आहेत आणि लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो हा स्पेशल. तिकडचा जो मीना बाजारमध्ये गेले तर तिथं तुम्हाला फ्रेश म्हशी भेटतील, दुसऱ्या जनलेल्या किंवा तोल्यावरच्या म्हशी त्या ठिकाणी भेटतात आणि लागण म्हशी या बाजाराला भेटतात.